नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण भागाकारवर आधारित शाब्दिक उदाहरणं हे घेणार आहोत. तुम्ही म्हणाल सर यापूर्वी आपले व्हिडिओ पाहिलेत, परंतु त्या भागाकाराची आणि या उदाहरणाची काठिण्य पातळी याची थोडीशी जास्त आहे, त्यापेक्षा थोडेसे कठीण उदाहरणं आपण घेणार आहोत. आणि भागाकार ही जी बेसिक संकल्पना आहे तीही तुमची क्लिअर होईल. परत शाब्दिक उदाहरण दिसलं की बऱ्याच जणांच्या कपाळाला आठ्या पडतात की हे करायचं कसं, हे सोडवायचं कसं. परंतु हे उदाहरण वाचून याला यात काय करायचे, बेरीज करायची का वजाबाकी करायची का गुणाकार करायचा का भागाकार करायचा, हे कसं ठरवायचं हे आपण इथं शिकणार आहोत. आता आपण वेळ न घालवता उदाहरण वाचून घेऊया. एका सेवाभावी संस्थेने एका गावामध्ये तेवीस लोकांना तीन लक्ष तेहतीस हजार पाचशे एकोणसत्तर रुपयांची मदत केली, तर प्रत्येकास किती रुपयांची मदत मिळाली? एवढे रुपये एका तेवीस लोकांना वाटलेत किंवा तेवीस कुटुंबांना वाटलेत. मग काय केलं त्यांनी, एवढ्या रुपयांच्या वाटण्या केल्या. आणखीन दुसऱ्या शब्दात सांगतो, एवढ्या रुपयांचे तेवीस भाग केले. तेवीस भाग केले म्हणजे भागाकार करावा लागतो. कधी गुणाकार करायचा, कधी भागाकार करायचा हे आपल्याला समजलं पाहिजे. म्हणून इथं काय केले, ही एक ठराविक रक्कम आहे, ती रक्कम घेऊन आलेत आणि तेवीस जणांत वाटून टाकली. आलं लक्षात? म्हणजे त्या रकमेचे तेवीस भाग झाले, म्हणजे या रकमेला तेवीसने भागावे लागेल, म्हणजे कधी भागाकार करायचा हे आपल्या लक्षात या ठिकाणी आलेलं आहे. आता पहा, तीन लक्ष तेहतीस हजार पाचशे एकोणसत्तर भागिले तेवीस, कारण ह्या हा जो असतो हा आहे भाज्य आणि हा असतो भाजक. आता अजून पुढचे काय काय येतात आपण पाहूया. मग तेवीसनं भाग घालायचा आहे. आता या तेवीसनं भागाकार करत असताना किंवा कोणत्याही संख्येनं भागाकार करत असताना प्रत्येक वेळी एका अंकाचाच विचार करायचा असतो, एका वेळी दोन अंकांचा विचार करायचा नाही. आता मग सुरुवात, कारण ह्या पायऱ्या जर तुम्ही फॉलो केल्या तर तुमचा भागाकार कधीही चुकणार नाही. ह्या स्टेप फॉलो केल्या आपण तर आपला भागाकार चुकणार नाही. मग तेवीसनं तीनला भाग जात नाही. मग अशा वेळी काय करायचं, भाजकापेक्षा भाज्यातली ज्याच्यावर ज्याच्यावर आपण क्रिया करायलो भागाकाराची ती संख्या जर लहान आली तर भाग शून्याचा घालायचा. मात्र इथलीच संख्या पाहिजे बरं, हे मानकरी आहे तिथे येऊन बसलेले, हे हे सगळे मानाचे आहेत, समजलं? मग तेवीस शून्य शून्य, तीनमधून शून्य गेले तीन राहिले. आता वरून खाली उतरवा या तीनला, आता तीन दशक तीन तेहतीस झाले. आता तेहतीसला तेवीस एक तेवीस, तेवीस दोन्ही शेहेचाळीस, पाडा येत नसेल तर सरळ हे करायचं, तेवीस गुणिले एक बरोबर तेवीस, तेवीस गुणिले दोन बरोबर बेत्रिक सहा बेदुनी चार शेहेचाळीस. पहा तेवीस गुणिले तीन, तीन त्रिक नऊ, तीन दुनी सहा एकोणसत्तर, तेवीस गुणिले चार, चार त्रिक बाराला दोन, हातचाला एक, चार दोन्ही आठ आणि एक नऊ, ब्याण्णव.
तेवीस गुणिले पाच, पाच त्रिक पंधराला पाच, हातचा आला एक, पाच दोन दहा एक अकरा. ठीक आहे, आपण आता नंतर पुढचा घेऊ, गरज लागेल तसं. आता तेवीस एक तेवीस, तेवीस दोन्ही शेहेचाळीस, दोनचा भाग बसतोय का? नाही. मग तेवीस एक तेवीस, एकचा भाग बसला, वजाबाकी चिन्ह दिलं, तीनमधून तीन गेले शून्य राहिले, तीनमधून दोन गेले एक राहिले. आता वरून हा तीन उतरला, एका एका पायरीला एका एकाला उतरवत चालायचं. इथं झाले एकशे तीन. मग तेवीस त्रिक एकोणसत्तर, तेवीस चौक ब्याण्णव, तेवीस पाच एकशे पंधरा. एकशे पंधरा हे एकशे तीनपेक्षा मोठा आहे, त्याच्या एक घर मागं तेवीस चौक ब्याण्णव, चारचा भाग बसतो. मग अगोदर वर लिहायचं तेवीस चौक ब्याण्णव. हे लिहित असताना सुद्धा एककाच्या खाली एकक, दशकाच्या खाली दशक अशा पद्धतीनं मांडणी झाली पाहिजे. नाहीतर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही हे इकडे लिहिलं ब्याण्णव आणि हे काढलं वजाबाकी चुकली, भागाकार चुकला, कार्यक्रम लागला तुमचा, काही नाही. त्यामुळं तीनमधून दोन गेले एक राहिले. आता हे शून्यातून नऊ जाते का? नाही. इथं उसण्याची वजाबाकी सुद्धा आपल्याला शिकता येते. मग हा शून्य ह्या एकला उसना मागितला या शतकाला समजा, हा इथं आल्यानंतर इथं शून्य राहिले, इथं झाले दहा, दहामधून नऊ गेले एक राहिले, एक दशक एक अकरा. आता ही बाकी आलेली आहे. आता या ठिकाणी वरचे पाच खाली उतरतात. आलं लक्षात? वरचे पाच उतरले, एकशे पंधरा झाले. आता तेवीस पाचशे एकशे पंधरा, इथं एकशे पंधरा आहे. मग सरळ सरळ आहेत, पाचचा भाग बसतो, तेवीस पाचशे एकशे पंधरा, वजाबाकी चिन्ह, पाचमधून पाच गेले शून्य, एकमधून एक गेले शून्य, एकमधून एक गेले शून्य. आता कोण उतरणार आहे खाली? सहा. पहा सहा उतरणार आहे. परंतु तेवीसनं सहाला भाग घालावाच लागतो. मी म्हणले तुम्हाला सुरुवातीलाच की हे सगळे मानाचे आहेत, ह्यांना प्रत्येकाला भाग घालावा लागतो, नाहीतर रुसून बसतात ते. मग तेवीसनं एक सहाला भाग तर जात नाही, मग कितीचा घालायचा? शून्यचा. का बरं का बरं नऊ खाली घ्यायचं नाही? मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, एकाच वेळी दोघांना उतरवायचं नाही मैदानात, एक एक पिलर उतरवायचं. क्रिकेटमध्ये कसं असतं, एक आऊट झाला की एक येतो, तसं एकाची वजाबाकी झाली की हे पहा, तीनला सुरुवातीला भाग घातला, नंतर तीन खाली उतरला, नंतर तीन इथं उतरला, नंतर पाच उतरला, नंतर सहा उतरला. आता सहाला भाग घातल्याच्या नंतर नऊ खाली उतरेल. भागाकार ही संकल्पना अगदी भागाकाराच्या पद्धतीनं खूप सोपी करत आहोत आपण. शून्यचा भाग घातला, शून्य सहा, आता नऊ उतरणार खाली, एकोणसत्तर. आता एकोणसत्तर हे इथं आहे, तेवीस त्रिक एकोणसत्तर, शून्य शून्य. मग तेवीस लोकांमध्ये तीन लक्ष तेहतीस हजार पाचशे एकोणसत्तर रुपये वाटले होते. त्यावेळी प्रत्येकास असं लिहायचं, प्रत्येकास चौदा हजार पाचशे तीन रुपये मिळाले. चौदा हजार पाचशे तीन रुपये. किंवा असं रू नाही लिहायचं तर सरळ सरळ काय करायचं, रुपये, आता हे आपण रुपयांचे चिन्ह असं लिहायचं, चौदा हजार पाचशे तीन मिळाले मिळाले. हे लिहिलं ना, उदाहरण संपूर्णपणे संपलं असं होते. अशा पद्धतीनं हा भागाकार करावा लागतो. ह्या उदाहरणात आपण दोन तीन गोष्टी शिकून घेतल्यात. एक तर इथं काय करायचं, केव्हा काय करायचं, त्यानंतर भागाकार आल्यानंतर पाडा कशा पद्धतीने तयार करायचा आणि त्यानंतर कसं एक शून्याचा भाग कधी घालावा लागतो, या सगळ्या गोष्टींचा खुलासा या उदाहरणात आपला झालेला आहे. आता आपण दुसरं उदाहरण घेऊया. दुसरं उदाहरण घेऊया. चार लक्ष अठ्ठेचाळीस हजार किलोग्रॅम खत अठ्ठावीस गाड्यांमध्ये भरले तर प्रत्येक गाडीमध्ये किती किलोग्रॅम खत होते? पहा, चार लक्ष अठ्ठेचाळीस हजार किलोग्रॅम खत आहे विद्यार्थी मित्रांनो. त्याचे अठ्ठेचाळीस सॉरी अठ्ठावीस ढीग करायचेत, अठ्ठावीस भाग करायचेत, अठ्ठावीस तुकडे करायचेत, अठ्ठावीस जणांमध्ये वाटून क द्यायचे. पहा, मी वेगवेगळे शब्द वापरले आणि हे सगळं काही करायचंय त्यावेळी यांचा भागाकार करायचा असतो. जेवढे भाग करायचे त्यांनी भागायचं असतं मोठ्या राशीला. आलं लक्षात? तर आपण चार लक्ष अठ्ठेचाळीस हजार भागिले अठ्ठावीस. मग आता या ठिकाणी पाहू आपण, खूप सोपं उदाहरण आहे. अठ्ठावीस गुणिले एक, पाडा जरी येत असेल नसेल तरी काही ताण घ्यायचा नाही. अठ्ठावीस एक अठ्ठावीस असतं. अठ्ठावीस गुणिले दोन, बे सोळाला सहा, चारला एक, बेदुनी चार एक छप्पन्न. अठ्ठावीस गुणिले तीन, तीन आठ चोवीसला चार, तीन दुनी सहा, हातचे दोन आलेले होते आता आता सहा दोन आठ चौऱ्याऐंशी. अठ्ठावीस गुणिले चार, चार आठ बत्तीसला दोन, हातचे आले तीन, चार दोन्ही आठ आणि तीन अकरा. पहा, पाचपर्यंत करून घेऊ आपण. अठ्ठावीस गुणिले पाच, पुन्हा गरज लागली तर पुढचं करूया. आठा पंचेचाळीस किंवा पंचे अठ्ठेचाळीसला शून्य, हातचे आले चार, पाच दोन्ही दहा आणि चार चौदा. अठ्ठावीस गुणिले सहा, आठ संग अठ्ठेचाळीसला आठ, हातचे चार, सहा दोन्ही बारा आणि चार सोळा, एकशे अडुसष्ट. ठीक आहे, आता पुढं बघू आपण. मग आता हा भागाकार करायचा हे नक्की झालं. मग आता मी सांगितल्याप्रमाणे एका एका अंकाला भाग घालायचा. अठ्ठावीसनं ह्या चारलाच भाग घालायचा आहे, आलं लक्षात? मग अठ्ठावीसपेक्षा चार हे कसं आहे, लहान आहे. मी म्हटलं ना तुम्हाला की यातल्या प्रत्येक अंकाला भाग घालावा लागतो. इथं शून्य जरी येऊन बसला परंतु यांच्या रांगेत बसल्यामुळे शून्याची किंमत वाढली आणि अंकाच्या उजव्या बाजूला शून्य आहे. अंकाच्या डाव्या बाजूला शून्य असतं तर त्याला व्हॅल्यू नसते. आता डाव्या बाजूचा अंक तुम्हाला मी उदाहरण दाखवत आहे. अठ्ठावीस शून्य शून्य, कारण कोणत्याही संख्येला शून्यने गुणाकार केल्यानंतर उत्तर हे शून्यच येत असतं.
आता पहा, चारमधून शून्य गेले, चारच राहिले, म्हणजे काहीच गेलं नाही. शून्य म्हणजे काहीच नसतं. आता वरचे चार खाली उतरवले, पहा इथं एक उतरले. तुम्ही तुम्ही उदाहरण सोडवताना हे बाण काढायची गरज नाही, आलं लक्षात? एक सराव म्हणून मी हे करत आहे. तर चव्वेचाळीस आलं, मग अठ्ठावीस दोन्ही छप्पन होते, दोनचाही भाग बसत नाही, मग एकचा भाग बसला अठ्ठावीस. चारमधून आठ जातात का? मी म्हणलं होतं तुम्हाला भागाकार करताना आपल्याला हे जास्तीचा फायदा काय होतो की उसण्याची वजाबाकी सुद्धा करायला मिळते. ज्यांचं गुणाकारात म्हणजे गणिताचे जे चार खांब आहेत, बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार, आणि आता हळूहळू अपूर्णांक, म्हणजे मग अजून आणखीन वाढतात, मग बीजगणित आलं, मग आलं. परंतु ह्या सगळा सगळा जो बेरजेचा सॉरी गणिताचा जो डोलारा उभा आहे या चार स्तंभावर आहे आणि त्यातला हा एक भागाकार हा स्तंभ आहे. तो घेत असताना वजाबाकी हे तुम्हाला शिकायला मिळाली बोनस त्याच्यामध्ये. पहा, चारमधून आठ जाते नाही जात, चार लहान आहे आठ मोठा आहे, मग ह्या चार याच्याकडे उसना मागायला गेला, यांनी इथं एक दिलं, इथं राहिले तीन, ह्याला असं कट करायचं, वर लिहायचं. चौदा, चौदामधून आठ गेले सहा उरतात, तीनमधून दोन, कारण चार न उसना दिल्यामुळे इथं तीन राहिले, तीनमधून दोन गेले एक उरला. आता वरून उतरलेले आठ उतरले, पहा एकशे अडुसष्ट, अठ्ठावीस गुणिले सहा एकशे अडुसष्ट येते, अठ्ठावीस गुणिले सहा एकशे अडुसष्ट येते. बरोबर संख्या आली, आपल्याला डोकं लावायचं कामच नाही पडलं. आठमधून आठ गेले शून्य, सहामधून सहा गेले शून्य, एकमधून एक गेले शून्य. झालं विद्यार्थी मित्रांनो, सोळा उत्तर आले. पुढचे काय शून्यच आहेत, असं चालेल का? नाही. मी तुम्हाला सुरुवातीलाच काय सांगितले की इथल्या प्रत्येकाला तुम्हाला म्हणजे त्याचा मान सन्मान केलाच पाहिजे, त्याला मानानं खाली घेतलंच पाहिजे, इथं या पाटावर बसून या पायरीवर त्याला बसवलंच पाहिजे, नाहीतर त्याला राग येतो. पहा आता हा शून्य खाली उतरवला, हा शून्य, इकडल्या शून्याला काही किंमत नाही ह्या तिन्हीला वजाबाकीतून आलेल्या, परंतु या शून्याला किंमत आहे. याला भाग शून्याचाच बसतो, अठ्ठावीस शून्य शून्य. हे पहा आता खाली शून्यामधून शून्य गेलं, शून्य उरला, आता ह्याला किंमत नाही, परंतु हा दुसरा शून्य वरून उतरला. लक्षात घ्या मला काय म्हणायचंय, बरेच जण इथं चुका करतात. दुसरा शून्य उतरला, यालाही भाग घातला, अठ्ठावीस शून्य शून्य, पुन्हा शून्यामधून शून्य गेले, आता ह्या शून्याला किंमत नाही उरली खाली राहिलेल्या, पुन्हा वरून उतरला शून्य, अठ्ठावीस शून्य शून्य. पहा आता आता या शून्याला कालच्या किंमत नाही, वरून उतरायला कोणी शिल्लक नाही, तर एक हजार सहाशे किलो खत प्रत्येक गाडीमध्ये होता, हे आपल्याला लिहावं लागतं. सॉरी सोळा हजार, एक हजार सहाशे नाही, मी बोलताना बोलून गेलो, इथं लिहावं लागतं सोळा हजार किलोग्रॅम खत प्रत्येक गाडीमध्ये होते. पहा, एक वेगळ्या प्रकारचं उदाहरण आपण या ठिकाणी घेतलं. मागचं उदाहरण होतं हे त्याच्यापेक्षा वेगळं होतं, कारण इथं येणाऱ्या अडचणी, इथं येणाऱ्या समस्या हे वेगळ्या होत्या आणि त्यामुळं आपण अशा पद्धतीचं उदाहरण घेतलं होतं. यानंतर आणखीन एक आपण उदाहरण बघूया. तिसरं उदाहरण आहे. आपण तीनच उदाहरणं या व्हिडिओमध्ये घेणार आहोत, पण तिन्ही उदाहरणं वेगवेगळ्या प्रकारची आणि तुम्हाला निश्चित तुमच्या भागाकाराची संकल्पना जास्तीचा वेळ न घेता स्पष्ट करणारी. पहा, छत्तीस हजार पंच्याहत्तर रुपये छत्तीस भागधारकांना लाभांश वाटप केला तर प्रत्येकास किती रुपये लाभांश मिळाला आणि किती रुपये रक्कम शिल्लक राहिली, वर काही रक्कम शिल्लक राहते, हं? प्रत्येकास किती रुपये लाभांश वाटप मिळाला. मग आता आपल्याला काय करावं लागेल की छत्तीस हजार पंच्याहत्तर हा छत्तीस भागधारकांमध्ये वाटप करायचा आहे. मी याच्या अगोदरच सांगितले, वाटण्या करणे, भाग करणे, विभागणी करणे, वाटून देणे, आलं लक्षात. असे शब्द आले की त्याचा सरळ काय असतो, भागाकार असतो. मग कितीमध्ये, छत्तीस जणांमध्ये वाटायचे आणि काही रक्कम शिल्लक राहते ती सुद्धा आपल्याला काढायची. आता छत्तीस गुणिले एक बरोबर छत्तीस, छत्तीस गुणिले दोन बरोबर बेसक बाराला दोन, हातचाला एक, बेत्रिक सहा आणि एक सात. बघू आपण नंतर जसं जशी गरज लागेल त्या पद्धतीनं पुढचं गणित घेऊ. आता इथं छत्तीस दिसायला, इथं पटकन आपण छत्तीस एक छत्तीस करून मोकळं होतो, नाही, नियम तोडायचा नाही भागाकार करत असताना एकाच, कारण काय हे आहे गणित चुकत नाही छत्तीस एक छत्तीस केलं म्हणून, परंतु आपल्या सवयीमुळं आपण पुढं कुठेतरी चूक करून जातो आणि प्रत्येक स्टेप नियमाने करायची सवय असेल तर चुका होत नाहीत. म्हणून छत्तीसनं तीनलाच भाग घालायचा, छत्तीस शून्य शून्य, तीनमधून शून्य गेले तीन उरले, वरून घेतले सहा, छत्तीस झाले. आता छत्तीसचा पाढा एक पर्यंत म्हणला की छत्तीस होतो, आपल्याला माहीत आहे. छत्तीस एक छत्तीस, शून्य शून्य. आता वरून घेतले शून्य, मी म्हणले तुम्हाला ह्याला किंमत नाही, पण हा वरून जो उतरलेला आहे बाबा याला किंमत आहे. हा शून्य हा वरून खाली आलेला आहे, हा मेन अंकातला आहे, हा मानाचा आहे, म्हणून ह्याला भागच घालावा लागतो. मग शून्यचा भाग आला छत्तीस शून्य शून्य, शून्यातून शून्य गेले शून्य. आता ह्या शून्याला काही किंमत उरलेली नाही. आता वरून घेतले सात. आता हे ह्या शून्याला किंमत नाही, शून्य सात आहे, मग छत्तीसनं सातला भाग घालायचा आहे, भाग जातो का? नाही जात. मग अशा वेळी काय करायचं, शून्यचा भाग घालायचा, छत्तीस शून्य शून्य. मी तुम्हाला म्हणलं होतं की नियम तोडायचा नाही. मग सातमधून शून्य गेले सात, आता वरून उतरले पाच, पंच्याहत्तर, छत्तीस एक छत्तीस, छत्तीस दोन्ही बहात्तर, छत्तीस दोन्ही बहात्तर. कारण तीनचा भाग हा जास्त होतो आपल्याला माहिती आहे. मग पाचमधून दोन गेले तीन उरले, हे तीन बाकी उरली, एखाद्या उदाहरणात बाकी उरते. आता प्रत्येक भागधारकाला एक हजार दोन रुपये मिळाले. ह्या शून्यने पहा, हे शून्य शून्य आपण घेतले नसते तर बारा रुपये मिळाले असते. कुठं बारा रुपये, कुठं एक हजार दोन रुपये. मग तुम्हाला जे सांगितलं होतं की इथला खाली आलेला हा शून्य जो आहे ह्याला शून्यचा भाग घालावा लागतो, वर शून्य द्यावा लागतो. इथून सात खाली उतरले, छत्तीसपेक्षा सात हे लहान आहेत म्हणून ह्याला शून्यचा भाग घालावा लागतो. आणि हे जर भाग घातले नसते तर एकेकाला एक हजार दोन रुपये न मिळता बारा रुपयेच मिळाले असते, भागाकाराची पद्धत जर चुकीची असती तर. आणि पहा आपल्याला असं लिहावं लागेल, प्रत्येकास एक हजार दोन रुपये. हां, मी थोडंसं इथं हे स छोटं करतो, रुपये एक हजार दोन, जाऊ दे आपण आपण लिहूया, प्रत्येकास एक हजार दोन मिळाले. आणि सुस्पष्ट लिहायचं गणितामध्ये, अजिबात कंजूशी करायची नाही लिहायला. या ओळीमुळं तुमचा पेपर तपासणाऱ्यावर, तुमचं गणित पाहणाऱ्यावर फार चांगला प्रभाव पडतो. आणि तीन रुपये बाकी राहिली किंवा बाकी उरले, शिल्लक राहिले, जो शब्द तुम्हाला वापरायचा आहे तो वापरा, किंवा तीन रुपये बाकी तरी अर्थपूर्ण होतो, काही अडचण नाही. बाकी राहिली, बाकी उरले, बाकी शिल्लक राहिले चालेल, काही फरक पडत नाही. अशा पद्धतीनं वेगवेगळ्या प्रकारची तीन उदाहरणं आपण भागाकाराची आजच्या व्हिडिओमध्ये घेतलीत. मला निश्चित माहिती आहे तुम्हाला की या उदाहरणामुळे भागाकारामध्ये ज्या काही थोड्याफार शंका तुमच्या असतील किंवा भागाकार करण्याची जी शिस्त तुमची आहे ती शिस्त तुम्हाला लागेल आणि तुमचा भागाकार कधीच चुकणार नाही. तर निश्चितच तुम्हाला ही उदाहरणं आवडली असतील. आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.